भारतात हमखास वाघ दिसेल अशी एकमेव जागा म्हणजेच Tadoba andhari tiger reserve. क्वचितच असं होतं की कोणी ताडोबाला गेलंय आणि त्याला वाघ नाही दिसला. याचं कारण म्हणजे इथलं जंगल. पुरेसा पाऊस आणि भरपूर जलाशय असणारं हे जंगल बनलंय बांबू, साग, ऐन, मोह, तेंदू, जांभूळ यांसारख्या झाडांनी. उन्हाळ्यात ह्यातल्या बऱ्याचशा झाडांची पानगळ होते, त्यामुळे जंगल उघडल्यासारखं वाटतं आणि सायटिंगचे चान्सेस वाढतात. बांबू आणि सागाचे भाग तर पूर्ण कोरडे दिसतात. हे आहे ऐनाचं झाड. ह्याच्या सालीचा शेप हा क्रोकोडाईल म्हणजेच मगरीच्या पाठीसारखा असतो, म्हणून याला क्रोकोडाईल बार्क ट्री सुद्धा म्हणतात. गोड फळ आणि विड्यांसाठी फेमस असलेलं हे तेंदूचं झाड. आंब्यानंतर जर माझं कुठलं फेवरेट झाड असेल तर ते म्हणजे हे मोह. वेगवेगळ्या रंगांमुळे हे झाड जंगलात अगदी उठून दिसतं आणि पूर्ण पांढऱ्या चमकदार खोडाचं हे झाड म्हणजे घोस्ट ट्री. रात्रीच्या मिट्ट अंधारामध्ये या झाडाचं खोड चांदणं परावर्तित करतं, त्यामुळे अगदी चमकल्यासारखं दिसतं आणि याच्या विचित्र शेपमुळे ते अगदी एखाद्या भूतासारखं वाटतं, म्हणूनच ह्याला घोस्ट ट्री म्हणतात. दुसऱ्या सफारीप्रमाणेच आमची तिसरी safari होती पांगडी बफर गेटमध्ये. या झोनमध्ये ब्लॅक लेपर्ड दिसण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून इथे आम्ही ही तिसरी safari सुद्धा केली. सकाळच्या ड्राय सफारीनंतर आशा थोड्या कमीच होत्या आणि पांगडी बफरचं जंगल हे अगदी ड्राय, त्यामुळे थोड्या वेळाने इथे फिरणं कंटाळवाणं होतं. सकाळी फिरलो त्याच भागांमध्ये आम्ही जवळपास 2 तास फिरत होतो. शेवटी मग आम्ही हर्बिवोर्स म्हणजे शाकाहारी प्राणी आणि पक्ष्यांसाठी सुद्धा जिप्सी थांबवायला सुरुवात केली. नॉर्मली वाघ आणि लेपर्ड सोडून इतर गोष्टींसाठी जिप्सी तेव्हाच थांबवली जाते जेव्हा सायटिंग एक तर खूप छान झालेले असतात किंवा खूप वाईट झालेले असतात. आम्ही दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येत होतो.
समोर ओरिएंटल हनी बझर्ड येऊन बसला आणि आम्ही जिप्सी थांबवून त्याचे फोटो काढले. मधाच्या पोळ्यावर हल्ला करून खाण्याच्या सवयीमुळे ह्याला हे नाव मिळाले. पुढे आम्हाला रानगवा म्हणजेच इंडियन गौर दिसला. हा आपल्याकडे दिसणाऱ्या सगळ्यात मोठ्या प्राण्यांपैकी एक. शाकाहारी प्राणी असला तरी रागावल्यावरती अख्खी जिप्सी उलटवण्याची ताकद ह्या प्राण्यात असते. safari संपायला अगदी 30 मिनिटं बाकी असताना कळलं की आमच्या झोनमध्ये एंट्री करणाऱ्या 9 जिप्सीजपैकी 3 जिप्सींना ब्लॅक लेपर्ड दिसला. मग आम्ही त्यांनी सांगितलेल्या वेगवेगळ्या स्पॉट्सवरती ब्लॅक लेपर्डला शोधायला सुरुवात केली. शेवटी मग ह्या टार रोडवर येऊन थांबलो, कारण इथून ब्लॅक लेपर्ड जायचे चान्सेस जास्त असतात. त्यावेळेस इथून हा चौसिंगा रस्ता क्रॉस करताना दिसला. 4 शिंगांच्या या प्राण्याचे डोळे डोक्याच्या मानाने खूप मोठे असतात. त्याला बघून मला बॅम्बी कार्टूनमधल्या हरणाची आठवण झाली. safari ची वेळ संपली, पण ब्लॅक लेपर्ड काही दिसला नाही. सो बेसिकली आमच्या 4 पैकी 2 safari ब्लॅक लेपर्डसाठी डेडिकेटेड होत्या आणि त्या दोन्ही safari ड्राय गेल्या. पण दुसरी safari जरा जास्त त्रासदायक होती, कारण तेव्हा काही लोकांना ब्लॅक लेपर्ड दिसला होता आणि आम्हाला नव्हता दिसला. नंतर आम्ही होमस्टेला पोहोचलो. वादळामुळे सुरू झालेला वीज आणि पाण्याचा लपंडाव आज पण चालूच होता, पण त्यातल्या त्यात कंडिशन जरा बरी होती. आमची शेवटची safari होती कोल्हारा कोर गेटमधून. मोहर्ली आणि कोल्हारा गेट खूप छान बांधले आहेत. आधीच्या लोखंडी दरवाजांची जागा आता सुंदर बांधलेल्या प्रवेशद्वारांनी घेतली आहे. इथे लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे Tadoba मध्ये प्रत्येक कॅमेरामागे 250 रुपये चार्जेस लावतात. बाकीच्या सर्व ठिकाणी कॅश पेमेंट चाललं, पण इथे कार्ड पेमेंट कंपल्सरी आहे. दुसरी लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे आपल्याला safari ला जे ID card दाखवायला लागतं ते ओरिजिनल फिजिकल ID proof लागतो. मोबाईलमध्ये फोटो किंवा त्याचं झेरॉक्स प्रिंट चालत नाही. आम्हाला ह्या safari ला अरुणा नावाच्या लेडी गाईड आल्या होत्या. त्यांनी आम्हाला जंगलाची खूप छान माहिती दिली, पण अनफॉर्च्युनेटली वाऱ्याच्या आवाजामुळे त्यांचा आवाज नीट काही रेकॉर्ड करता आला नाही.
मेरा नाम अरुणा है सर. आपका वो safari में स्वागत करती हूँ सर.
पहिल्या तिन्ही सफारीज आम्ही बफर झोनमध्ये केल्या होत्या, त्यामुळे ह्या कोर झोनच्या सौंदर्याने आम्ही भारावून गेलो. अराउंड अर्धा तास जंगलाच्या आतमध्ये गेल्यानंतर आम्ही एका अशा ठिकाणी पोचलो जिथे खूप जिप्सीज उभ्या होत्या. safari च्या वेळी भरपूर जिप्सीज एका ठिकाणी उभं असणं म्हणजे टायगर सायटिंग. ही जागा म्हणजे एक मोठा पाणवठा होता. इथे जमलेल्या भरपूर जिप्सीजपेक्षा इथला मेन हिरो होता हे हरिण. बराच वेळ अलर्ट पोझिशनमध्ये असणाऱ्या ह्या हरणाने आम्हाला वाघाची चाहूल दिली. पाय आपटून सगळ्यांना दक्ष करणाऱ्या या हरणाच्या बॅकग्राऊंडवरती एक छबी उमटताना दिसली आणि ती इथली वाघीण होती. वाघीण जशी बाहेर आली तसा ह्या हरणाने तिथून पळ काढला. हे एक जंगली डुक्कर तिथे काही अंतरावरती होतं, ते सुद्धा वाघाला बघून तिथून पळून गेलं. वाघिणीने जमलेल्या जिप्सीजना एकदा बघितलं आणि पुढे यायला सुरुवात केली. सुकलेल्या गवतातून चालत येणारा वाघ बघणं हा एक अमेझिंग अनुभव आहे. ती पुढे आली आणि पाणी प्यायला बसली. भरपूर पाणी प्यायल्यावर ती दुसऱ्या दिशेने चालू लागली. आता सगळ्या जिप्सीजना हेड ऑन फोटो मिळावा म्हणून त्या अगदी ती चालली त्या डिरेक्शनच्या रस्त्याला निघाल्या. सगळ्या जिप्सीजला त्याच डिरेक्शनला जाताना बघून वाघिणीने स्वतःचा रस्ता चेंज केला आणि आली त्या दिशेने परत निघून गेली. इथे हे सांबर डिअर आमच्या जिप्सीच्या खूप जवळनं पाणी प्यायला गेलं. इथे थोड्या वेळ थांबून वाघिणीची वाट बघितली, पण ती काय बराच वेळ आली नाही. मग आम्ही युवराज नावाचा वाघ ज्या एरियात दिसतो तिथल्या पाणवठ्याजवळ जायचं ठरवलं. 15-20 मिनिटं फिरल्यावरती आम्ही त्या जागेवर पोचलो. युवराज काही तिथे नव्हता, पण ह्या छोट्या छोट्या पाणवठ्यावर जंगल किती अवलंबून असतं ते इथे कळलं. आधी इथे गेलो तेव्हा एक लांडोर पाणी पित होती. जवळच हा मोरही होता.
थोड्या वेळाने इथे बार्किंग डिअरही आलं. त्या बार्किंग डिअरच्या शिंगातून जखम झाल्यासारखं वाटत होतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ह्या सगळ्या प्राण्यांना हे वॉटर होल म्हणजे अगदी संजीवनी असते. बराच वेळ थांबून पण युवराज काही आला नाही, म्हणून मग आम्ही वेगळ्या एरियाज एक्सप्लोअर करायला निघालो. त्या पाणवठ्यावरून परतताना हे अर्जुनाचं झाड दिसलं. त्या झाडाच्या खाली अस्वलांच्या नखांचे मार्क्स होते. ह्या झाडावर भरपूर मधाची पोळी देखील होती. गाईडने सांगितलं की इथे एकदा खूप जिप्सीज होत्या आणि एक वाघ तिथे मार्किंग करत होता. त्यामुळे झालेल्या व्हायब्रेशन्समुळे इथल्या मधमाशा चवताळल्या आणि त्यांनी आजूबाजूच्या जिप्सीजवरती हल्ला केला. त्यात काही लोक जखमी देखील झाली होती. पुढे आम्हाला हा Tadoba तलाव लागला. इथे हे सांभर पाणी पिताना दिसले. बऱ्याच वेळ जंगलात फिरल्यावर हा तलाव दिसणं हा एक व्हिज्युअली प्लीजिंग एक्सपिरियन्स होता. इथे आम्हाला एक अजस्त्र मगर सुद्धा दिसली. जवळच झाडावर हा ओरिएंटल डार्टर बसलेला दिसला. तिथून पुढे निघालो आणि वाटेत आम्हाला ही मोरघार दिसली. मोरासारखा तुरा डोक्यावर असल्यामुळे हिचं हे नाव. हिला इंग्लिशमध्ये क्रेस्टेड हॉक ईगल म्हणतात. आम्ही हिचे थोडे जवळना फोटो काढत होतो तरी ती शांतपणे बसून राहिली होती. मग आमच्या गाईडने ठरवलं की सकाळी आम्ही ज्या स्पॉटवरती होतो जिथे भरपूर जिप्सीज होत्या तिथे परत जायचं. परतताना वाटेत हा ढोल म्हणजे जंगली कुत्रा आमचा रस्ता क्रॉस करून गेला. त्याचं अख्खं तोंड रक्ताने माखलेलं होतं. जवळच कुठेतरी शिकार आहे आणि तो ती खाऊन येतोय असं वाटलं म्हणून त्याच्या उरलेल्या ग्रुपसाठी थांबलो, पण नंतर तिथून कुठलाही ढोल आलेला दिसला नाही. आता आम्ही परत त्या सकाळच्या पाणवठ्यावर पोचलो. वाघीण दूर एका झाडाखाली झोपली होती. ती जवळ येण्याची वाट बघत आम्ही इथेच थांबून राहिलो. तेव्हा आम्हाला पाणवठ्यात ह्या दोन मगरी दिसल्या. जवळच एका झाडावरती महाराष्ट्राचा राज्यपक्षी येलो फुटेड ग्रीन पिजन म्हणजेच हडियाल बसलेला दिसला. तसंच हे पॅराकिट्स इथे खाली पाणी पिताना दिसले. इंडियन रोलर दिसला. व्हाईट आईड बझर्ड सुद्धा इथल्या डबक्यात पाणी पिताना दिसला. इथे जवळच एक ग्रे जंगल फाऊल मेल पण दिसला. आता safari ची वेळ संपत आली. मेन गेट जंगलापासून दूर असल्यामुळे आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. वाटेत ही लंगूर फिमेल तिच्या बाळाला घेऊन रस्त्याच्या मधोमध बसलेली दिसली. तिचे फोटो काढून आम्ही थोडे पुढे आलो असू तेव्हा आम्हाला वाटेत ह्या 2-3 जिप्सी थांबलेल्या दिसल्या. त्यातल्या लोकांना युवराज दिसला होता.
त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही जिप्सी ॲडजस्ट केली आणि एका रस्त्यासमोर येऊन थांबलो. आम्हाला वाटलं युवराज थोडा लांबून जाईल आणि आम्हाला त्याचे छान फोटो मिळतील, पण हा धीट नर जिप्सीजच्या अगदी 8 ते 10 फूट अंतरावरून झाडीतून बाहेर आला. माझ्या 400 mm लेन्समध्ये त्याचं फक्त तोंडच येत होतं, म्हणून एका हातात कॅमेरा आणि दुसऱ्या हातात गोप्रो धरून मी त्याचा हा व्हिडिओ काढला. आमच्यापैकी फक्त कांचनकडे छोट्या लेन्सवाला कॅमेरा होता, त्यामुळे तिला ह्याचा परफेक्ट फोटो मिळाला. नर वाघाचं शरीर, त्याचा चेहरा मादीपेक्षा खूप वेगळा असतो. आज तो वाघ बघून 15 दिवस झाले तरी डोक्यातून त्याची छबी जात नाहीये. ही आमची इथली शेवटची सायटिंग. मग आम्ही गेटसमोर एक ग्रुप फोटो काढला आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
ब्लॅक लेपर्ड दिसला नसला तरीही V7 mail, Hina आणि तिची 3 पिल्लं, चौथ्या सफारीत पाहिलेली जुवेनाईल फिमेल, चौथ्या सफारीच्या शेवटी झालेली युवराजची सायटिंग आणि पहिल्या सफारीमध्ये झालेल्या गारपिटीमुळे ताडोबाची ही ट्रिप अगदी संस्मरणीय ठरली.
आमच्या या ट्रिपचं पूर्ण बुकिंग Ajay Nanaware यांनी केलं होतं. त्यांचा नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्ही ह्या ट्रिपचा पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओची लिंक मी इथे देतोय, नक्की चेक करा.